नमस्कार, आरोग्यदायी तृप्ती रेसिपीमध्ये आपलं खूप खूप स्वागत आहे. आज आपण दुधाच्या साईपासून लोणी आणि लोण्यापासून तूप कसं बनवायचं ते पाहणार आहोत. ऋतू कोणताही असो पण आपण ही रेसिपी बनवतोच. म्हणजे उन्हाळा असो की पावसाळा, पावसाळा असो की हिवाळा, अगदी या कोणत्याही ऋतूमध्ये आपण ही रेसिपी बनवू शकतो. ही रेसिपी आपण कोणत्याही ऋतूमध्ये बनवू शकतो, तसेच खूपच पौष्टिक पण आहे. तर अधिक वेळ न घेता दह्यापासून लोणी आणि लोण्यापासून तूप माझी आई कशी बनवते ते पाहू. ही 8 ते 10 दिवसाची दुधाची साय आहे. फ्रीजमध्ये ही साय साठवून ठेवलेली आहे. सुरुवातीलाच पातेल्यामध्ये साई टाकतानाच या दुधामध्ये विरजण टाकलेलं आहे, म्हणून मिक्सरमधून काढल्यानंतर 2-3 तास ही साई अशीच ठेवायची. फ्रीजच्या बाहेर अशी साई ठेवल्याने दही व्यवस्थित बनते आणि दह्याची चव ही आंबट लागते आणि ताक खाण्यास छान लागते. म्हणून ताक करत असताना प्रथम भांड्यामध्ये थोडंसं पाणी टाकायचं आणि विरजून घेतलेलं जे दही आहे ते चमच्याच्या साहाय्याने भांड्यामध्ये टाकून घ्यायचं. दही भांड्यामध्ये टाकून घेतल्यानंतर भांड्याला झाकण लावून घ्यावे. मिक्सरच्या भांड्याला झाकण लावून घेतल्यानंतर दही मिक्सरला फिरवून घ्यावे. दही मिक्सरला फिरवून घेतले की लगेच वरी लोणी येते आणि खाली जे शिल्लक राहते त्याला ताक असे म्हणतात. मिक्सरच्या भांड्यामधून दही फिरवून घेतल्यानंतर वरी लोणी येते. ते लोणी काढण्यासाठी पातेल्यामध्ये प्रथम पाणी टाकायचं आणि पाणी टाकून नंतर आपण फिरवून घेतलेलं जे लोणी आलेलं दही आहे ते पातेल्यामध्ये टाकायचं. पूर्ण दह्याचं लोणी अशाच पद्धतीने बनवून घ्यायचं. पूर्ण साई याच पद्धतीने मिक्सरच्या भांड्यातून काढून घ्यावी. सुरुवातीचं भांडं आपण पातेल्यामध्ये टाकत असताना अगोदर पाणी टाकायचं, कारण जर आपण पाणी नाही टाकलं तर भांड्यातील लोणी पातेल्याच्या बुडाला चिटकते आणि पाणी टाकलं तर चिटकत नाही. म्हणून कधी पण लोणी काढताना प्रथम पातेल्यामध्ये थोडंसं पाणी टाकायचं आणि नंतरच लोणी काढून घ्यायचं. पूर्ण साई मिक्सरच्या भांड्यातून काढून घेतलेली आहे आणि या पद्धतीने लोणी स्वच्छ धुवून घ्यावे.
अशा पद्धतीने ताकातील लोणी वेगळं काढून घ्यावे. ताकातील लोणी काढत असताना लोणी 2-3 पाण्याने स्वच्छ धुवून घ्यावे. जर आपण लोणी स्वच्छ धुवून घेतलं तर तूप जास्त दिवस टिकते आणि तुपाची आंबट वास पण येत नाही, म्हणून ताकातील लोणी काढून स्वच्छ धुवून घ्यावे. अशा पद्धतीने ताकावरील सर्व लोणी काढून घ्यावे. पूर्ण लोणी पातेल्यात काढून घेतलेलं आहे. हे लोणी आपण आणखी दुसऱ्या पाण्याने धुवून घेऊ. जर आपण लोणी 3-4 वेळा अशा पद्धतीने धुवून घेतलं तर तूप वर्षभर टिकते. अशा पद्धतीने लोणी स्वच्छ धुवून घ्यावे आणि नंतर त्यातील पाणी काढून ताकामध्ये टाकावे. लोणी धुवून 2-3 वेळा पाणी ताकामध्ये टाकावे म्हणजे ताकाची चव पण छान लागते. लोणी स्वच्छ धुवून घेतलेलं आहे. आता आपण हे लोणी कडवून म्हणजे तूप करून घेऊ. लोणी कडवण्यासाठी आपण हे पातेलं गॅसवर ठेवू. गॅसवर पातेलं ठेवल्यानंतर लो मीडियम गॅस करत लोणी कडवून घ्यावे. लोणी कडवत असताना जर लोणी जास्त असेल तर पातेल्यावर चमचा किंवा उलतानं अशा पद्धतीने ठेवावे. पातेल्यावर अशा पद्धतीने चमचा किंवा उलातणे ठेवावे, कारण जर लोणी जास्त असेल तर तूप कडवून घेत असताना पटकन ओतू जात नाही, म्हणून उलतानं किंवा चमचा पातेल्यावर असा ठेवावा.
आणि लोणी कडवून घेत असताना गॅसजवळ थांबूनच लोणी कडवून घ्यावे. आपल्याला दररोजच्या जीवनामध्ये ताक आणि तूप खाण्याचे खूप फायदे आहेत. तूप किंवा ताक खाल्ल्याने हाडाची ताकद आणि घनता वाढवून आरोग्यास मदत, वजन कमी करण्यास मदत करते. तूप खाल्ल्याने चयापचय सुधारते. तुपाचे सेवन केल्याने वजन कमी होते. तुपाच्या सेवनाने चरबी जळते आणि त्यामुळे वजन कमी होते. जर दररोज कोमट पाण्यामध्ये तूप टाकून घेतलं तर तुपामुळे पचन सुधारते, वजन व्यवस्थापनास मदत होते, तसेच सांध्यांचे पोषण करते, रोगप्रतिकारक शक्ती वाढते. असेच खूप काही फायदे आहेत तूप खाण्याचे. उन्हाळ्यामध्ये तर ताकाचे सेवन दररोज करावे. ताक कॅल्शियम आणि फॉस्फरसचा चांगला स्रोत आहे. ताकातील कॅल्शियम आणि फॉस्फरसमुळे आपले हाडे मजबूत बनतात आणि दातही बळकट बनतात. म्हणून आपण उन्हाळ्यामध्ये ताकाचे दररोज सेवन करणे आवश्यक आहे. ताकाचे दररोज सेवन केल्यामुळे शरीरातील विषारी पदार्थ सहज बाहेर पडतात. जर आपण उन्हाळ्यामध्ये ताकाचे सेवन दररोज केले तर उष्माघात आणि उष्माघातासंबंधी असणारे जे रोग आहेत ते सहज टाळता येतात. असे आणखी बरेच काही फायदे आहेत ताक आणि तूप खाण्याचे, म्हणून आपण ताकाचे दररोज सेवन करावे. लोणी कडलेलं आहे म्हणजे तूप तयार झालं आहे. आता आपण गॅस बंद करून हे तूप असंच थंड करून घेऊ. तूप पूर्ण थंड झाल्यानंतर चाळणीच्या साहाय्याने तूप गाळून घ्यावे. जर तूप व्यवस्थित कडवून घेतलं तर तूप वर्ष दीड वर्ष चांगल्या पद्धतीने टिकते. तूप गाळून घेत असताना पातेल्याच्या बुडाला ही जी बेरी असते ती बेरी तूप गाळून घेतल्यानंतर काढून घ्यावी आणि झाडाच्या बुडाला टाकावी. जर तुपाची बेरी खायला आवडत असेल तर या बेरीमध्ये चपाती चुरायची आणि साखर टाकून खायची. तुपाच्या बेरीमध्ये चपाती कुस्करून खाल्ली तर छान लागते. तसेच बेरी खाणे ही पौष्टिक आहे. जर तुपाची बेरी थोडीशी आंबूस लागत असेल तर ती बेरी झाडाच्या बुडाला टाकावी.
असे आणखी बरेच फायदे आहेत दही, ताक, तूप खाण्याचे. म्हणून ताक, दही, दूध, तूप खाणे आवश्यक आहे. जर तुम्हाला माझ्या आईच्या पद्धतीने दह्यापासून ताक, लोणी आणि लोण्यापासून तूप करण्याची पद्धत आवडली तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. Thank you for watching my channel Arogyadayitruptirecipe.